छत्रपती संभाजी महाराज नगरमधील औरंगजेबाची कबर हटवण्याची मागणी. छत्रपती संभाजीनगरात औरंगजेब याची कबर असणं हे नागरिकांमध्ये नाराजीचं कारण ठरलं. याच कारणानं विहिप बजरंग दलाच्या वतीनं दिनांक 17 मार्च रोजी जळगाव जामोद तहसीलदार यांच्या मार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे एक निवेदन सादर करण्यात आलं. निवेदनात म्हटलं की औरंगजेबानं भारतातील हिंदू धर्म, संस्कृती आणि मंदिरांवर अनेक आक्रमण केलं आहे. त्याच्या क्रूरतेचा आणि धार्मिक अत्याचाराचा इतिहास सर्वांनाच माहीत आहे. खास करून शीख गुरु तेग बहादूर यांची हत्या, शीख गुरु गोविंद सिंह यांच्यावरील अत्याचार, छत्रपती संभाजी महाराजांची भयंकर यातना करून हत्या आणि अनेक हिंदू मंदिरांचा विध्वंस त्याच्याच हातून झाला. त्यानं हिंदू धर्म आणि संस्कृतीला दिलेले धक्का अजूनही विसरता येत नाही. निवेदनात ही बाब स्पष्ट केली आहे की छत्रपती संभाजी महाराजांच्या शहरात आणि तेथे भारताच्या स्वातंत्र्य संग्रामाची प्रेरणा मिळाली त्याच ठिकाणी अशी कबर असणं हे देशाच्या स्वातंत्र्य आणि धर्मनिरपेक्षतेला अपमानकारक ठरतं. औरंगजेबाची कबर हा गुलामीचे आणि अत्याचाराचं प्रतीक आहे आणि ती तिथून हटवणं आवश्यकच आहे. विहिप बजरंग दलानं मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडे या कबर काढून टाकण्याची मागणी केली. त्याचवेळी त्यांनी चेतावणी दिली की जर ही कबर नष्ट करण्यात आली नाही तर विश्व हिंदू परिषद, बजरंग दल आणि हिंदू समाज एकत्र येऊन कार सेवा सुरू करेल आणि औरंगजेबाची कबर उद्ध्वस्त करेल. हे निवेदन छत्रपती संभाजी महाराज आणि त्यांच्या आदर्शाच्या सन्मानाची, भारताच्या ऐतिहासिक परंपरेची रक्षा करण्याच्या हेतूनं सादर करण्यात आलं. विहिप बजरंग दलाच्या वतीनं आशा व्यक्त केली आहे की सरकार या मागणीला गांभीर्यानं घेईल आणि स्वातंत्र्य, शौर्य, धर्माच्या प्रतीकांच्या सन्मानासाठी योग्य निर्णय घेईल. निवेदन देतेवेळी प्रखंड प्रमुख शशिकांत गुप्ता, नंदू दलाल, गोरक्ष प्रमुख, ज्ञानेश्वर कराडे प्रखंड संयोजक, विजय धर्मे प्रखंड मंत्री, मनोहर धोंडे विहिप अध्यक्ष जामोद, सुनील तिवारी, सचिन कपले, रितेश डोबे बजरंगी, गिरीश काळे नगर संयोजक, प्रकाश धांडे, सतीश तायडे, तेजस मिसाळ, राम काळपांडे, अक्षय कोकाटे, सूरज कोथळकर, दीपक बावस्कर, गणेश सारोकार, सागर ताडे, गणेश धांडे यांच्यासह विश्व हिंदू परिषद बजरंग दलाचे असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
जय श्रीराम. आज आम्ही विश्व हिंदू परिषद बजरंग दल जळगाव प्रखंड निवेदन देत आहे की जो औरंगजेब आहे, जो क्रूर अत्याचारी, ज्याने संभाजी महाराजले हाल हाल करून मारलं, गुरु गोविंद सिंगाचे दोन्ही पोरांना फक्त इस्लाम कबूल कर म्हणून भीतीमध्ये रोवून त्याला त्यांची हत्या करण्यात आली. अशा गुरु तेज बहादूर सिंग यांचीही हत्या त्यांनी केली. अशा क्रूर आक्रांती, जो मोहम्मद गोरीचा, जो बाबरचा वंशज, अशा औरंगजेब हा काही भारतातला कोणता संत नाही आहे. याची कबर भारतामधून हटवा, महाराष्ट्रामधून हटवण्यात यावी. छत्रपती संभाजीनगर इथे एक आहे आणि ते कबर तिथं हटवण्यात यावं.
आणि विश्व हिंदू परिषद आणि बजरंग अशी आमची मुख्य आज निवेदन देऊन आहे. जय श्रीराम.